सो जय शिवराय मित्रांनो, कशा असेल? एकदम मजेत ना? तर मजेत असता. आणि मित्रांनो, ह्या दोन ब्लॉगचा मी इंट्रो आता इथेच करतोय. तर मित्रांनो, तुम्ही आता गिरटाचा ब्लॉग बघा आणि आवडला तर लाईक करा नक्की. तर बघा तो ब्लॉग आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर ह्या दोन लग्नाचा आणि गिरटाचा या व्हिडिओचा इंट्रो हा अगोदर करतोय, एकच ड्रेसिंग. तर नक्की व्हिडिओ बघा तुम्ही. तर मित्रांनो, आता आलोय मांडवात आणि हे बघा एंट्री आहे इथून. तर असं आतमध्ये जायचं आहे, तर चला जाऊया पुढे. तर मित्रांनो, आत्ता आलोय मी लग्न मांडवात. तर इकडे बघा सगळे काम करतायत. तर बघा इकडे हे आता दरवाजाच्या इथे काम चालू आहे. हे बघा, इथून नवरा नवरी असे येणार जाणार. तर तिथे आता काम चालू आहे. बघा सर्व मांडव बिंडव घातलाय आणि इकडे अजून काम चालू आहे. तर आता बघा इकडे भटजी काका आणि नवरदेव आणि टोकण्या बसले तिथे पूजेच्या इथे, म्हणजे आज लग्नाचं घिरट आहे. तर तुम्ही बघा कशा प्रकारे करतात. तर तुमच्याकडे पद्धत वेगळी असणार, आमच्याकडे वेगळी असणार. तर बघा आता तुम्ही, तर तुमच्याकडे कशी पद्धत असते आम्हाला कमेंटमध्ये कळवा. तर बघा,
कलश घंटा दीपपूजनम करिष्ये. पुसते तुम्हाला माझ्या सोडून दे, लांब ठेवून.
तर तुम्हाला व्हिडिओ आवडेल अशी आशा करतो मी. तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज आणि व्हिडिओला लाईक पण करा. इकडे बघा आता म्हणजे हे आता पुढे बोलाल तुम्ही कशाच्या पाया पडतोय. तर इथे मुरटमेणी म्हणजे नारळाचा आंब्याच्या फांदीचं असं करतात त्याला. हे बघा, हे आंब्याची समोर फांद आहे, तिथे पाया पडतात, मुरटमेणी बोलतात त्याला. तर इकडे आता गिफ्टाची तयारी चालू करतात, म्हणजे तिथे असं दळण्यासाठी. तर तुम्ही बघा म्हणजे तुम्हाला समजेल. तर हा बघा नवरदेव इथे आता आलाय पाय पडायला दरवाजाच्या इथे, बघा तुम्ही. तर अशा पाच बोवऱ्या पाया पडायला सांगतायत भटजी काका. बघा, आणि हा व्हिडिओ खूप लेट जाईल. हे दोन तारखेला लग्न आहे आणि हा व्हिडिओ आता भरपूर दिवसांनी जाईल, तर सॉरी तुमच्यापर्यंत व्हिडिओ लेट जाणार आहे. तर बघा, तर सांगितलं आता सर्वांच्या पाया पडायला. बघा, तर मित्रांनो तिकडे आता घिटाची तयारी चालू होती. मी म्हटलं आता खाली तुम्हाला इकडे नाश्त्याची तयारी करते ते दाखवतो. तर इकडे बघा नाश्त्याची तयारी चालू आहे. कांदा पोहे इकडे चूल पेटवले आहे आणि इकडे पोहे साफ करतायत बघा. इकडे समोर आहे पप्पा. तर सर्वजण बसले तिथे. हे बघा पोहे, तर कांदा पोहे बनणार आहे नाश्त्याला. तर बघा, आणि तिकडे पोहा बनतोय आणि इकडे बघा माणसं पानं लावतायत. तरी प्रत्येक भावकीच्या म्हणजे त्यांची भावकी असते त्यांच्या देवांच्या समोर ठेवण्यासाठी. तर बघा तुम्ही दाखवतोय ना, एवढी सगळे महिला मंडळ आहे.
काय करतात ते.
तर ही आत्ता अशी पानं लावतायत. पानांना म्हणजे काय करतायत, अबीर कुंकुशे लावतायत. तर बघा तिकडे पुरुष सर्व आणि इकडे हा घिरट्याला असं करण्यासाठी म्हणजे याला दलण्यासाठी असं बनवलं होतं वरती. हे बघा इकडे आता घिरट्याच्या बाजूला रांगोळी वगैरे काढली, रांगोळी आणि तिथे अगोदर साफ करून घेतलं पाण्याने. तर इकडे आता गोल म्हणजे अशी बाजूबाजून रांगोळी काढणार. तर इकडे बघा आता अर्धी रांगोळी झाली आणि तिकडच्या बाजूला काढणार. तर ही रांगोळी वगैरे काढून झाली. ही आमच्या वाडीतली गावकरीण म्हणजे सर्व वाडीचे मेन. तर ती आता सुरुवात करते बघा.
पडत जा, पडत नाही.
तर असं आता घिरटाला सुरुवात करणार. तर इथूनच सर्व ह्यांच्या पाया पडतायत, मंडळींच्या पाया पडतायत म्हणजे पाया पडतोय नवरदेव. तर आता घिरटाला सुरुवात होईल. तर ही बघा आल्या आता झाली घिरटाला सुरुवात. बघा इथे आता पूजा चालू आहे त्या दलण्याची, ते काय बोलतात त्याला, घिरटच बोलतात त्याला पण. तर ह्याची तयारी चालू आता, आता पूजा करतायत त्याची. तर इकडे बघा फोटोशूट करतोय आणि नवऱ्याचे फोटोशूट करतोय नवरदेव. तर आता इकडे दुपारत आणलंय दाखवायला. तर हा आपला म्हणजे पहिलाच ब्लॉग आहे यूट्यूब चॅनलवरती हा व्हिडिओ असा.
बोला बाई
तर इकडे आता देवाला सांगतायत सर्व, एकदम सुखाने होऊ दे सगळा अशा प्रकारे सांगतायत. तर बघा तुम्ही.
सांगा मला बघ देवा महाराजा भगंतरा महापुरुष भाव
तर नारळ दिला देवाला, फोडला तिथे. तर आत्ता मित्रांनो सर्व बायका येणार पाच जणी आणि गिरटाला सुरुवात करणार. तर ह्या बघा आल्या आहेत. तर अशा पाच जणी लागतात आणि मग गिरटाला सुरुवात होते. पाच जणी नाही, पाच की सहा जणी कितीतरी लागतात आपल्याला का माहीत. तर बघा तुम्ही आणि व्हिडिओला लाईक तेवढं करा, पटकन एकदम झटकन लाईक करा. इकडे बघा आता गिरटाला सुरुवात झाली. तर असं तांदूळ याच्यातून निघणार मग.
बघा तुम्ही आता दलना दलतायत, चालू आहे दळण. अशा प्रकारे आमच्या इकडे घिरट होतो. तुमच्या इकडे कसं होतं ते कमेंटमध्ये नक्की कळवा आपल्याला. हे बघा त्याच्यातून असे तांदूळ निघतात. बघा तुम्ही आणि लाईक मात्र नक्की करा लवकरच. तर अशा प्रकारे दळून झालंय आणि आत्ता वाटतंय घिरट संपला. बघूया पुढे काय अजून आहे काय. तर मित्रांनो घिरट संपलेलं आहे वाटतं. तर तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि भेटूया शक्यत चांगल्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय.